तर ते येत असताना आहे ना, त्यांना असं जाणवलं की बावडीच्या बाजूला कोणतरी बसलंय. नीट बघितलं तर ते त्यांना कळालं की ती एक बाई आहे आणि ती बाई एकदम असे पाय वगैरे धरून अशी एकटक त्यांच्याकडेच बघत होती. तर आणि ते जरा डेअरिंगबाज होते. तर ते बोलले की त्यांच्या मनात आलं की हिला असं तिच्याकडे लक्षच द्यायचं नाही आणि आपलं गपचूप पटकन निघून जायचं. आणि जसे हे तिला पास केलं ह्यांनी, तशी ती बोलली की तर आजची ही स्टोरी आपल्या एका सबस्क्रायबरने पाठवली आणि ही घटना त्यांच्या मामासोबत घडली कोकणात. तर झालं असं की त्यांचे मामा आहेत एक रिक्षा चालक, गावाकडे ते रिक्षा चालवतात आणि ही स्टोरी लॉकडाऊनच्या काळात झालेली. ही घटना त्यांच्यासोबत लॉकडाऊनच्या काळात घडली होती. तर झालं असं होतं की लॉकडाऊन होता, सगळे घरी होते, कामं वगैरे सगळी ठप्प होती, सगळेच आपापल्या घरी बसूनच होते. आणि ह्यांच्या मामांना आहेत ना कधी कधी भाडी मिळायची छोटी मोठी आजूबाजूच्या गावातली, तेवढीच ते मारायचे. तर एक दिवशी असंच रात्री त्यांना एक भाडं मिळालं मांजरे गावाचं. तर त्यांनी ॲज युजल नेहमीप्रमाणे ते भाडं घेतलं आणि ते तिकडे जाऊन तिथे पॅसेंजर्सला सोडलं. आणि रात्रीची खूप वेळ झालेला रात्री ऍक्च्युली बघायला गेलं तर. आणि पुन्हा येताना रस्ता एकदम सुनसान, जसं सांगितलं की लॉकडाऊन होता, तर वाहतुकीच्या रहदाऱ्या नव्हती, काय गाड्यांची काय रहदारी नव्हती, काय नाही, पूर्ण रस्ता सुमसाम, रस्त्यावरती लाईट नाही, फक्त आपली ऑटोची हेडलाईट आहे तेवढीच लाईटीचा प्रकाश, बाकी पूर्ण आजूबाजूला अंधार. आणि एकटेच ते येत होते त्या रस्त्याने. आणि रस्त्याने येत असताना त्यांना रस्त्याच्या एका बाजूला एक बाई दिसली. तर ती बाई रिक्षा थांबवायला हात करत होती पुढे. तर आपल्या सबस्क्रायबरच्या मामांना वाटलं की चला एकटं जाण्यापेक्षा सोबतीला कोणतरी असेल आणि भाडं पण मिळेल, तेवढेच दोन पैसे आपल्याला होतील. तर मग त्यांनी त्या बाईच्या पुढे रिक्षा थांबवली आणि तिला विचारलं की तुम्हाला कुठे जायचंय करून. आणि सांगताना त्यांनी असं सांगितलं की त्या बाईचा पेहराव असा होता की तिने साडी घातलेली, तिच्या गळ्यात खूप साऱ्या अशा माळा होत्या आणि कपाळावरती मोठा असा कुंकुवाचा टिळा होता गोल. तर त्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला कुठे जायचंय. तर ती त्यांना बोलली की मी तुम्हाला सांगते पुढे कुठे मला उतरायचंय तिथपर्यंत मला तुम्ही सोडा करून. तर हे बोलले ठीक आहे बसा करून. तर ती बाई बसली रिक्षात. एक थोडा पुढे अंतरावरती गेले तर ह्यांनी मामांनी रिक्षाच्या बॅक मिरर मध्ये बघितलं तर तिकडे ती बाई एकदम सुन्न शांत अशी मान खाली घालून बसली होती.
तर त्यांनी विचारलं एका थोड्या अंतरावर, 1 किलोमीटरभर पुढे गेल्यानंतर विचारलं की तुम्हाला इकडे उतरवू का, आता कुठे जायचंय तुम्हाला? तर ती काय बोलली नाही. तर त्यांना वाटलं की हिला इथे नसेल उतरायचं, अजून थोडं पुढे उतरायचं असेल, म्हणून त्यांनी रिक्षा पुढे चालूच ठेवली. पुढे गेले, अजून थोड्या एका अंतरावरती त्यांनी विचारलं की इथे उतरायचंय का तुम्हाला? तेव्हा पण ती बाई काहीच नाही बोलत आहे, ती गप्पच बसली रिक्षामध्ये, एकदम शांत, मान खाली घालून, आणि तिने केस मोकळे वगैरे सोडलेली होती. तर तेव्हा त्यांना असं काहीतरी गडबड वाटली, त्यांना जरा असं काहीतरी विचित्र फील व्हायला लागलं आणि ते रिक्षा चालवतच होते आणि सडनली त्यांच्या लक्षात आलं की ते ज्या रस्त्याने चालले तो रस्ता ते तिकडे चालले होते तो नाहीच आहे, हा कुठला तरी दुसराच रस्ता आहे.
म्हणजे त्यांच्या ओळखीचा रस्ता होता तो रोजचा.
हा, ते जे गाव घरी ते घरीच निघालेले जायला, तर तो रस्ता तर आता ते डेलीचे जे ते रिक्षा चालक आहेत तर त्यांना तिकडचे रस्ते माहित आहेत, कुठला रस्ता कुठे जातो.
हम्म.
हा रस्ता त्यांना माहितीच नव्हता की हा रस्ता कुठे जातोय, म्हणजे तो रस्ता ओळखीचाच नव्हता आणि तो चुकीचाच रस्ता होता कुठला तरी. तर मग तिकडे त्यांना एकदम अजून काय असं भीती वाटली की हे खूपच काहीतरी चुकीचं आहे करून. त्यांनी रिक्षा जागेवर थांबवली आणि त्या बाईला विचारलं की तुम्हाला कुठे उतरायचं आहे हे सांगा. तर ती काहीच नाही बोलत होती आणि गप्पच बसलेली. गप्पच बसली तर हे घाबरले आणि तिला जबरदस्ती रिक्षातून उतरवली. तिला रिक्षातून उतरवली तर ती बाई काय न बोलता उतरली आणि रस्त्याच्या कडेला जाऊन उभी राहिली. आणि मग ह्यांनी रिक्षा स्टार्ट केली आणि युटर्न मारली, कारण की ह्यांना माहिती ते पुढे जर जायचं नाही, हा तो रस्ता चुकीचा आहे.
कारण तो ओळखीचा रस्ता नाहीये.
तर ह्यांनी जसा युटर्न मारला तसा मागून त्यांचा आवाज आला
वाचलास रे बाबा.
आणि जसं त्यांनी मागे वळून बघितलं तर मागे जिथे त्यांना रस्ता दिसत होता तिथे खाली खोल दरी होती. म्हणजे एक इल्युजन तिकडे तयार झालेलं की पुढे रस्ता आहे, म्हणजे जर ते पुढे रस्त्याने गेले असते तर ते दरीत पडले असते.
म्हणजे तिने एक इल्युजन दाखवलं होतं त्यांना. हम्म.
आणि हे तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग गोष्ट अशी सांगितली त्यांनी की ती बाई तो आवाज त्यांच्या कानाच्या इर्दगिर्द ना पूर्ण रस्ताभर भिनभिनत होता की वाचलास रे बाबा, वाचलास रे बाबा. आणि ते थोडा थोडा अंतराला ती बाई रस्त्याच्या कडेला उभी दिसते त्यांना. एक थोडं पुढे गेलं की रस्त्याच्या कडेला उभी दिसते आणि ती त्यांना बोलते वाचलास वाचलास. असं त्यांना घरी येईपर्यंत त्यांच्यासोबत ते घडत होतं की तू वाचलास रे, तू वाचलास रे. आणि एवढे ते घाबरलेले, एवढे घाबरलेले की त्यांना थंडी ताप भरला आणि घरी आल्यानंतर पण ते कोणाशी काही नाही बोलले. आणि सांगताना त्यांनी असं सांगितलं की ती बाई घरी आल्यानंतर पण त्यांना रात्रभर तो आवाज त्यांच्या कानाभोवती फिरत होता आणि ती बाई रात्रभर त्यांच्या स्वप्नात त्यांना येऊन दिसत होती.
आणि त्यांना एवढा थंडी थंडी ताप वगैरे भरला. मग नेक्स्ट डे ते त्यांच्या गावचे कोण पुजारी वगैरे आहेत ते काकांना बोलवून घेतलं आणि तेव्हा मामांनी त्यांना सगळा घडलेला प्रकार सांगितला की रात्री असं असं भाडं मारायला गेलेलो, येताना या या वाटेला मला एक बाई दिसली, तिला सोडायचं सोडा, मला पुढे सोडा म्हटली, तर मी बसवून घेतलं की रात्री एकटाच चाललोय तर सोबत होईल आणि भाडं पण दोन पैसे मिळतील म्हणून मी बसवून घेतलं. तेव्हा त्या काकांनी सांगितलं, आता ते खूप वयस्कर काका होते, त्यांना अनुभव खूप होता, त्यांना गोष्टी माहिती होत्या तिकडच्या वगैरे. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तिकडे काही वर्षांपूर्वी एका बाईला मारून फेकून देण्यात आलं होतं आणि ज्यांनी मारलं ते पळून गेले तिकडून तिला मारून, आणि ती आता लोकांना तिकडे दिसते आणि जो कोण तिच्या तावडीत सापडतो आणि जातो तिच्यासोबत तो परत कधी येतच नाही. तुझं नशीब समज की तू आज इथे आहेस करून. तर अशी ही स्टोरी होती. तर आपल्या आजची दुसरी गोष्ट ही पण आपल्या एका सबस्क्रायबरनेच पाठवली आपल्याला, पण त्यांनी त्यांचं नाव आणि लोकेशन डिस्क्लोज करायला नाही सांगितलं, तर त्यांची प्रायव्हसी ठेवून आपण त्यांचं नाव आणि लोकेशन डिस्क्लोज नाही करणार आहे. तर गोष्ट अशी आहे की, आणि ही गोष्ट त्यांच्या स्वतःसोबतच घडलेली. तर गोष्ट अशी आहे की ते एका मोठ्या कंपनीमध्ये नवीन नवीनच कामाला लागलेले. तर कामावरून घरी यायची वेळ आपली नॉर्मलच होती, 8-9 वाजेपर्यंत ते दररोजच्या वेळेस घरी यायचे. पण एक दिवशी असं घडलं की त्यांच्या ऑफिसमध्ये काहीतरी डिनर प्लॅन झाला, रात्री जायचा वगैरे ऑफिस नंतर टीम बरोबर त्यांच्या, म्हणून ते तिकडून डिनरला गेले ऑफिसवरून डायरेक्ट, आणि घरी यायला त्यांना रात्री उशीर झाला. त्यांना एक रात्रीचे 1:30-2 वाजले घरी यायला. ते पार्टी वगैरे करून आले ते. तर घरी येताना आणि ते चाळीत राहायचे, आणि त्यांच्या चाळीत घरी जायपर्यंतचा तो एकच वाट होती आणि ते
आणि चाळीमध्ये कशा जास्त गल्ली वगैरे अशा असतात.
गल्ली वगैरे असते, पण त्यांच्या मेन जिथून जायचं होतं ना तिथे एक मैदान होतं आणि त्या मैदानाच्या इथे एक बावडी होती. बावडी म्हणजे विहीर. तर तिकडूनच जायला त्यांना वाट आहे, दुसरी वाटच नाही. तर रात्री लेट झालेले ते, 1-1:30-2 वाजले होते आणि ते घरी येत होते. तर ते येत असताना आहे ना त्यांना असं जाणवलं की बावडीच्या बाजूला कोणतरी बसलंय.
बावडीच्या बाजूला म्हणजे कट्ट्यावरती असते ते बावडी.
हा, बावडीच्या इथे कट्ट्यावरती कोणतरी बसलंय. बावडीचा असा तो असतो ना, त्याच्यावरती ते बसलेलं होतं.
हम्म.
त्यांनी नीट बघितलं तर ते त्यांना कळालं की ती एक बाई आहे. आणि त्यांनी जेव्हा बघितलं नीट तर तेव्हा त्यांना कळालं ती कोण बाई आहे. आणि ती बाई एकदम असे पाय वगैरे धरून अशी एकटक त्यांच्याकडेच बघत होती.
आणि त्यांना कळालं की ही कोण बाई आहे. आणि घरी जायची वाट आणि सुमसाम एरिया, पूर्ण सुमसाम, कोण नाही. रात्रीची एवढी वेळ झाली, सगळे झोपलेले, कोणच तिकडे असं माणूस नव्हतं की चल त्या सोबतीने घरपर्यंत जाता येईल वगैरे, असं कोणच नाही. आणि घरी जसं मी सांगितलं की घरी जायची वाट ती एकच. तर आणि ते जरा डेअरिंगबाज होते, तर ते बोलले की त्यांच्या मनात आलं की हिला असं हिच्याकडे लक्षच द्यायचं नाही आणि आपलं गपचूप पटकन निघून जायचं. आणि ह्या हेतूने ते पुढे चालत गेले, चालत गेले आणि ती आपल्या तिने अशी पाय बी असे धरलेले, केस वगैरे मोकळे, आणि ती अशी एकटक अशी बघत होती त्यांना. आणि जसे हे तिला पास केलं ह्यांनी, तशी ती बोलली की काय रे, इतका उशिरा घरी आलास. आणि मेन म्हणजे तर ती त्यांचं नाव घेऊन बोलत होती त्यांना. आता आपण त्यांचं नाव इथे डिस्क्लोज नाही करायचं ठरलंय, पण तेव्हा ती तिकडे त्यांचं नाव घेऊन बोलत होती, काय रे इतका उशीर झाला तुला, इकडे मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. आणि जसं त्यांनी हे शब्द ऐकले, त्यांच्या पायाखालची जमीनच हलली. त्यांना फुल घाम बिम फुटला एवढा की डेअरिंग वगैरे सगळी बाजूलाच राहिली. आणि त्यांनी तिकडून जो पळ काढलाय, ते पळतायत आणि त्यांना असं जाणवतंय की त्यांच्या मागे कोणतरी पळतंय. त्यांच्या मागे त्यांना ते पुढे पळतात, त्यांना मागे पावलांचा आवाज येतोय की त्यांच्याच वेगाने ते पावलं पडतायत. आणि त्यांच्या बरोबर हे घरपर्यंत झालं. ते घरी आले, त्यांनी जोर जोरात दार ठोकलं त्यांचं. आणि त्यांच्या घरातले पण घाबरले, एवढ्या रात्री जोरजोरात कोण असं दार ठोकतंय. त्यांनी उघडलं तर एकदम घाई गडबडीत हे घरात घुसले आणि दरवाजा जसा बंद केला तसे दरवाजावर थाप पडायला लागली, धड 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 धड. मग घरातले सगळे घाबरले यांच्यासोबत की काय झालं काय नाही झालं. तेव्हा ह्यांनी घरातल्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. आणि तो प्रकार असा होता की काही जी बाई तिथे बसलेली ती बाई काही महिन्यापूर्वीच तिने त्या बावडीत आत्महत्या केली होती आणि ती त्या एरियामधलीच होती त्यांच्या, ती त्यांच्या मागे लागलेली. आता हे हात पायापासून हातापर्यंत थरथरायला लागलेले. तर यांच्या घरातल्यांनी कुलदेवताचा भंडारा वगैरे त्यांच्या डोक्याला लावला आणि त्यांना शांत केलं. आणि थोड्या वेळानंतर ते थाप मारणं पण बंद झालेलं. आणि आजही ती बाई तिकडे खूप लोकांना दिसते. आणि जे माणसं असं म्हणतात ते की ज्या कोणाला ती ओळखते किंवा जे कोण त्यांना ओळखतात ती त्यांच्या नावानेच त्यांना हाक मारते आणि त्यांना बोलवते. तर अशी ही घटना आहे, ती त्यांनी आपल्यासोबत शेअर केली आहे.